आता दोन दोन हातात फुगे आहेत, बरोबर ना? आता ज्यांना गुण कमी आहेत त्यांना वाढवण्याची संधी आहे आणि ज्यांचे गुण कायम आहेत चांगले त्यांना ठेवण्याची संधी आहे. म्हणजे खेळ कसा आहे बघा, एका हातात टूथपिक घ्यायचे, एका हातात फुगे पकडायचे. आपल्या हातातील टूथपिकने दुसऱ्याच्या हातातला फुगा फोडायचा आहे. तुमच्या हातातले जर दोन्ही फुगे फुटले तर तुम्हाला मिळणार शून्य गुण आणि मायनस होणार दहा गुण. म्हणजे जे कमवला त्याच्यातले दहा गुण मायनस होणार. म्हणजे दोन्ही फुगे फुटल्यानंतर तुम्हाला दहा गुण गमवावे लागतील. आणि दोन्ही फुगे जर शेवटपर्यंत राहिले तर तुम्हाला प्लस होतील दहा गुण, म्हणजे दहा गुण वाढतील. त्याच्यात विशेष सूचना, फुगे फोडताना आपल्या हातातील दोन्ही फुगे फुटल्यानंतर आपण खेळातून बाद व्हायचं. आता सगळ्यात जास्त आणि कमी गुण तुमच्या माहितीसाठी आता मी सांगतो, कारण तरच या खेळात रंगत येणार आहे, तरच चढाओढ होणार आहे. सगळ्यात जास्त गुणांकनामध्ये आहे अदिती परब, अश्विनी परब, क्षितिजा सावंत ह्या टॉपला आहेत. यांच्याकडे डोळा ठेवा आणि काय ते भवितव्य घडवा. सगळ्यांना शुभेच्छा, मस्त खेळा. बघूया आजची मानाची पैठणी कोण जिंकते. One two three start. फुगे फुटले तर बाय, फुगे फुटले तर बाय. पुढे वा वा, दोन्ही बार, दोन फुगे फुटले बाय. टूथपिक द्या, टूथपिक, टूथपिक हातात घ्या. खेळा. पुढे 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 पुढे, तिकडे जा, इकडे इकडे तिकडे पुढे चला. अरे कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाय लंगडी. अरे कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाय लंगडी. अरे कोंबडी पळाली. आता परत टूथपिक तुटली तर देणार नाही. शेवटची टूथपिक, आता कोणाला टूथपिक मिळणार नाही. थांबा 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 थांबा, स्टॉप स्टॉप स्टॉप, थांबा. शेवटच्या टूथपिक द्या, परत टूथपिक मिळणार नाही. टूथपिक ओके, एक तुम्हाला दिली ना? हा चलो, वन टू वन, तिकडे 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 तिकडे. पहिल्या धारळच्या प्रेमाने साला, पहिल्या धारळच्या प्रेमाने साला, कालीच केलंय बाळ, अरे कालीच केलंय बाळ. साजूक तुपात मी तुला मावळ्यात लागलाय बा, साजूक तुपात मी तुला मावळ्यात लागलाय बा.
आरून आरून करू नको इशारा, आरून आरून करू नको इशारा, भिडू दे आता डोल्याला डोला, भिडू दे आता डोल्याला डोला. आरून आरून करू नको इशारा, आरून आरून करू नको इशारा, भिडू दे आता डोल्याला डोला. इथं बी धिडगी तिथं बी धिडगी, इथं बी धिडगी तिथं बी धिडगी, दोसानं भेटू दे आज. आहे त्याने फोडा. ही पोली साजूक तुपात मिशीला मावऱ्याचा लागलाय ना, ही पोली साजूक तुपात मिशीला मावऱ्याचा लागलाय ना. तो ती कुंडीला मिळणार नाही आता. सुरुवातीला सांगितलं. कबड्डी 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 फुटला हाय दोघांमध्ये. चोरून जरी हो गॅसमेट झाला, चोरून जरी हो गॅसमेट झाला, खबर राहिली गोलीवाल्याला, खबर राहिली गोलीवाल्याला. चोरून जरी हो गॅसमेट झाला, चोरून जरी हो गॅसमेट झाला, खबर राहिली गोलीवाल्याला. लागलाई आता तोला तुटाया, लागलाई आता तोला तुटाया, इथलाच फुटला या पाय. ही पोलीस चोरून जरी ते मासा फोडलाय, ही पोलीस साजूक तुपात मिशीला मावऱ्याचा लागलाय ना, ही पोलीस साजूक तुपात मिशीला मावऱ्याचा लागलाय ना. Okay, stop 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 stop. वा वा, झालं झालं. यांना ना एक एकशे वीस तोफा जर असतील तर पेटवा देते आधी झाडा. चला या एका लाईन मध्ये थांबा. गुण घे. पहिल्या ताई पहिल्या ताई शून्य दहा गुण मायनस करून टाकते. हे बाबा प्लस करा, दहा गुण प्लस. दुसऱ्या ताई दहा गुण मायनस. तिसऱ्या ताई सॉरी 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 पहिल्या ताईंना पाच गुण, एक फुटला ना पाच गुण. दुसऱ्या ताईंना दहा गुण मायनस मायनस. तिसऱ्या ताईंना पाच गुण प्लस. चौथ्या ताईंना भोपळा भाजीसाठी त्यांना दे दहा गुण मायनस. आणि पाचव्या ताईंचे दहा गुण मायनस.